दिनांक 22 मार्च 2024 रोजी दुपारी HERF rescue force सांगलीचे महेश कुमार मठ यांना माहिती मिळाली की सांगली कृष्णा नदीपात्रात स्वामी समर्थ घाटावरती पोहायला गेलेला संग्राम सर्जेराव क्षीरसागर, वय 32, राहणार बुधगाव, हे पाण्यात बुडाले आहेत. तात्काळ अग्निशमन विभाग, आयुष सेवाभावी संस्था कुपवाड व आपदा मित्र सांगलीचे सदस्य हे घटनास्थळी पोहोचले व शोध मोहीम चालू केली. काही शोध लागला नाही. नंतर अग्निशमन विभागाच्या यांत्रिक बोटीने शोध घेण्यास चालू केले असता अवघ्या 20 मिनिटात HERF rescue force सांगलीचे आपदा मित्र ओंकार रजपूत यांच्या गळाला मृतदेह लागला. त्याला पाण्यातून बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील तपास सांगली पोलीस करत आहेत.